चला नमस्कार तुमचं सर्वांचं आणि तुमचं पण आणि तुमचं पण बाबा, स्वागत आहे तुमचं Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र, एक तरी तीन प्रश्न हमखास या घटकावरले पोलीस भरतीत विचारले जाते, म्हणून चला म्हणलं एखादा टॉपिक होईल, कारण की थोडा वेळ भेटणार आहे, दोन अडीच महिने का पण अभ्यासाला, तर प्रत्येक टॉपिकवरती आणि मिक्समध्ये बी टाकणार आहे. तर मित्र हो, एक तरी प्रश्न विचारला जाईल म्हणून मी तुम्हाला याच्याबद्दल माहिती सांगत आहे. पहा, आणि अतिशय शॉर्ट ट्रिक, सूत्र गित्र काहीच नाही, फक्त संख्या कशी उचलायची असा प्रश्न तुम्हाला दिसला, सोडवायचं कसं फक्त हेच पाहायचं. चला तर मग वेळ न वाया घालता डायरेक्ट आपण विषयाला सुरुवात करूया. समजलं सर्वांना? दिसते व्यवस्थित सर्वांना? चला, संख्या प्रणालीवर आपण प्रश्न पहा, नैसर्गिक संख्याबद्दल आपला प्रश्न आहे. असा प्रश्न तुम्हाला विचारला, ए बाबा असा प्रश्न तुम्हाला विचारला तर सोडवायचं कसं पहा. चला, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक टिंब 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 सोळा पर्यंत, म्हणजे याचा अर्थ सांगितलेलं काय आहे तुम्हाला, इथं बेरीज सांगितलेली. काय सांगितलेली आहे? बेरीज. फक्त सोडवायची कसे हे ध्यानात ठेवायचं, सोडवायचं कसं याच्यावर तुम्ही लक्ष द्यायचं. समजून राहिलं तुम्हाला? सरळ सरळ बाबा शेवटच्या राऊंड आला तुम्ही राऊंड मार, शेवटच्या घटकाला तू राऊंड मार, म्हणजे सरळ सरळ शेवटची संख्या घेतली पहा, डायरेक्टली आहे की सोळा गुणिला च्या पुढील संख्या किती लगेच सतरा, छेदाला किती रे डायरेक्ट दोन. नेहमी कंपल्सरी असा प्रश्न आला सेम असली बांधणी करायची. चला बे एक बे, बे आठी सोळा आणि सतरा सखी हा
सतरा आठी सतरा सतरा आठी एकशे छत्तीस छत्तीस
सतरा आठी एकशे छत्तीस. समजलं? जर कोणाला पीडीएफ पाहिजे असेल तर आपण ग्रुपमध्ये टाकून देऊ, ठीक आहे. नंबर सुरुवातीला नंतर टाकून देतो मी. चला नंतरचा प्रश्न पहा. आता अशा पद्धतीत पहा, याच्या अगोदरचं उदाहरण हा कळाला, लक्ष द्यायचा हा कसा सोडवायचा. पण आता हा उदाहरण नसून हा समोरचा बघा कसा आहे. पहा, वर्गा वर्गावर अवलंबित आहे, सोडवायचं कसं. याच्यामध्ये बी सिक्वेन्स एक पासून आहे तर नऊ पर्यंत आहे. याला पण सोडवायचं कसं, शेवटच्याच घटकाला आळा मारायचा, ध्यानात घ्यायचा. शेवटच्या घटकाला आळा मारला बस तोच प्रश्न होता. आणि याच्यामध्ये बी काय विचारलं बाबा, काय विचारलेले?
बेरीज.
बेरीज. आता बेरीज कशी सोडवायची ध्यानात घ्या.
वर्गाची बेरीज विचारली.
पहा सात पाच नऊ गुणिला याच्या पुढील संख्या घ्यायची किती रे?
दहा.
दहा. पुन्हा गुणिला या दोन्हीची काय करायची?
बेरीज.
बेरीज करायची. बस. नऊ दहा किती?
एकोणवीस.
एकोणावीस. छेदाला कंपल्सरी छेदाला काय ठेवायचं?
सहा.
सहा. बस एवढं करायचं. तुम्ही तुम्हाला सांगितलं समजून राहिलं, बस एवढंच करायचं. चला तुम्हाला सांगितलं सोडवायचं कसं लगेच बाबा. बेत्रिका सहा, बेपंच दहा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ.
नऊ.
आता पाच त्रिक किती रे? पंधरा गुणिला एकोणावीस बराबर किती रे?
दोनशे पंच्याऐंशी.
किती?
दोनशे पंच्याऐंशी.
शाबास, दोनशे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
समजलं? यांचा गुणाकार केला आपण पंधरा गुणिला पाच, तीन पाच पंधरा म्हणजे एकोणावीस म्हणजे दोनशे पंच्याऐंशी. समजलं सर्वांना? हा, बोल नका, चर्चा करू नका. चला समजून राहिलं? बस सोडवायचं कसं, शेवटवर चालायचं. चला नंतरचा प्रश्न. आता याच्या अगोदरचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न एक दोन तीन चार पाच सिक्वेन्स नुसार होता, नंतरचा प्रश्न वर्गानुसार होता, ते पण सांगितलं. आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न घननुसार आहे. पहा सिक्वेन्स तीच आहे बाबा, एक तरी प्रश्न असतो. समोर पण टॉपिक टाकू आपण, ताकी तुमचं पण काय होईल, तुमचं पण सराव होईल आणि येणाऱ्या काळामध्ये गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांचा बी सराव होईल. बघा चला नंतरचा लक्ष द्या प्रश्न, याला परत शेवटच्या घटकाला अंडरलाईन मारायची. बघा हो लक्ष द्या रे पूर्व भूषण, लक्ष द्या. आता पुन्हा याचीच काय करणार आपण?
बेरीज.
बेरीज. ध्यानात घ्या, काय करणार आहे?
बेरीज.
बेरीज. याची पण बेरीजच आहे, याची पण काय आहे?
बेरीज.
बेरीज. मग बेरीज काय आहे? सरळ सरळ ध्यानात घ्यायचं. शेवट पुन्हा काय घेतलं? नऊ गुणिला दहा, छेदाला छेदाला किती घेणार?
दहा. दोन. दोन.
दोन. बस. आता तुम्ही म्हणसाल बा आपण नैसर्गिक मध्ये एका क्रमांक, आता बा पुढे एक स्टेप वाढते, ध्यानात घ्या. पुन्हा एक स्टेप करायची आपल्याला. पा बे एक बे, बे पंच दहा, नमा पाची पंचेचाळीस.
दहा. पंचेचाळीस.
आता याचा करायचा वर्ग, काय करायचा? वर्ग. आता लक्ष द्या, आपण पंचेचाळीस गुणिला पंचेचाळीस बराबर असा बी सोडू शकतो, किंवा आता वर्गाची पद्धत जर म्हणली आपण पंचेचाळीस आहे, पाचचा वर्ग सर्वांना माहिती आहे, काय आहे?
पंचवीस.
पाच, पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस. आता राहिले हे चार, हे चार नेहमी च्या पुढील पद पाच आणि गुणिला हे चार, मग चार आपण ते किती रे? वीस. आणि तेच वीस उचलायचे इथं ठेवून द्यायचे, तेच वीस उचलायचे काय करायचे इथं ठेवून द्यायचे, म्हणजे किती रे?
वीस पंचवीस.
वीस पंचवीस, म्हणजे पंचेचाळीस गुणिला पंचेचाळीस किती होतं? वीस पंचवीस. समजलं तुम्हाला? वीस पंचवीस आला लक्षात तुमच्या? समजून राहिलं ना? चला तर समोर चला चला पहा, एक पासून शंभर पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची पहा बेरीज. पहा काय सांगितले? नैसर्गिक संख्येची बेरीज, ध्यानात घ्या.
आता कितीपर्यंत? शंभर, एक ते शंभर. आता इथं पण काय करायचं, शेवटचं लक्ष संख्या लक्षात आता लक्षात घ्यायची. लगेच काय करायचं, उचलायची ही संख्या. इथे पण काय सांगितलं, नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजे शंभर गुणिला समोरची संख्या किती रे, एकशे एक. छेदाला नेहमी दोन ठेवायचं, मार्क जाणारच नाही तुमचा. चला हे आता बे एक बे, बे पंच दहा. चला पन्नास गुणिला एकशे एक करा, याचा गुणाकार किती येतो सांगा, किती येतो?
पन्नास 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 पन्नास
पन्नास पन्नास पन्नास पन्नास. म्हणजे अतिशय उत्तर तुमचं काय आहे, बरोबर आहे. समजलं सर्वांना? हा, नसेल समजलं आपलं युट्यूबला व्हिडिओ पडल तर काय करसाल, नोट्स बनवून घेसाल, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही, ध्यानात घ्या, म्हणजे तुम्ही परत बी सोडू शकता त्याला. ठीक आहे, थांबून व्हिडिओ स्टॉप करायचा आणि लिहायचा. हा, आता तुम्हाला शिकून राहिलं, चला गरीबाचे आपले तुम्ही पण, मी काय ठाणलेलं आहे की तुम्हाला भरती करून द्यायचं, तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी बाबा अहोरात्र प्रयत्न करेल, पण तुमचे तुमचे स्वप्नच पूर्ण करेल. म्हणून ध्यानात घ्यायचं, लढायचं, रडायचं नाही, ध्यानात घ्या. बाबा प्रश्न भाग कसा आहे, क्रमशः एक ते आठ, एक ते आठ वर्गा पाच संख्येच्या वर्गाची बेरीज. आता इथं काय रे, वर्गाची बेरीज. पहा इथं बी बेरीज आहे, पण काय आहे, एक ते आठ काय आहे वर्ग, म्हणजे आता अर्थ काय येतो, क्रमशः. आपण शिकलो काय, एक एक अधिक एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग शिकलो पाठीमागच्या उदाहरणामध्ये, शिकलो की नाही? त्याच पद्धतीने हा उदाहरण आहे. म्हणजे कसं आहे बघा, ह्या उदाहरणा आणि त्या उदाहरणाची एकच पद्धत. बघा हा उदाहरण आणि हाच उदाहरण आपल्याला याला लागू पडलं. बघा बघा सरळ सरळ काय घेणार, शेवटची संख्या गुरुजी ही धरली आपण, काय धरली, ही संख्या धरली, म्हणजे कसं आठ बोला नऊ, या दोन्हीची बेरीज किती रे, सतरा, छेदाला किती, शाबास.
गुणिले सतरा सतरा सहा
चला तीन दोन्ही तीन त्रिक बे का बेचूक चार त्रिक, चला बारा गुणिला सतरा, पटकन करा, बारा गुणिला सतरा
सहा नऊ बे आठ बारा दोनशे
किती?
दोनशे चार
चला बारी साती चौऱ्याऐंशी शी चार, हाचाले आठ, बारा एका बारा, बारा आठ किती रे, वीस, किती रे, दोनशे चार.
दोनशे चार वीस दोनशे चार
समजलं सर्वांना? दोनशे चार समजून राहिलं बाबा तुम्हाला? दादा व्हिडिओ पहा, नक्की तुम्हाला समजेल, कारण स्टेप बाय स्टेप मध्ये शिक्षण पूर्ण होतं, स्टेप बाय स्टेपच शिकू, विषय मार्क जाणारच नाही. बघा समोरचा प्रश्न, क्रमांक एक ते दहा संख्येच्या घनाची बेरीज, असाही प्रश्न पहा आपण शिव पहा याच्यामध्ये सोडवलं. आता हा कुठं आहे, हा घन, बघा आलं लक्षात. मग याच्यामध्ये बी आपण आता सोडवणार कसं, की लगेच त्या उदाहरणावर आपण चालत जाऊ. घनाची बेरीज, चल परत पहिले एक ते दहा म्हणजे आपण आता काय करणार, समोरचा घेतला दहा गुणिला अकरा छेदाला दोन, पहा बे एक बे बे पंचे दहा बराबर किती रे पंचावन्न.
अकरा दोन बे पंचे दहा पंचावन्न
मी काय म्हणलं पंचावन्नचा वर्ग करून घ्यायचा म्हणजे पंचावन्न गुणिला पंचावन्न बराबर. आता आपल्याला काय वाटतं इथं पंचावन्न काय घेतलं आपण पंचावन्न, मग पाचचा वर्ग तुम्हाला तर माहिती आहे पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस.
पंचवीस
तुम्हाला काय सांगितलं पुढची संख्या सहा आणि तेच पाच उचला सहा पंचे तीस, म्हणजे इथे किती आलं उत्तर तीस पंचवीस, म्हणजे पंचावन्न गुणला पंचावन्न किती झाले तीस पंचवीस.
तीस तीस पंचवीस तीस पंचवीस
ध्यानात घ्यायचं अतिशय सोप्या भाषेत तुम्हाला पुन्हा तुम्हाला समजून राहिलं बाबा, समजून घ्यायचं काय आहे तुमचं अडचण निर्माण होणार नाही म्हणून ध्यानात घ्या. ए बाबू ध्यानात घे. चला समोरचा प्रश्न, तेवीस ते सत्याऐंशी पर्यंत नैसर्गिक संख्या किती? पहा नैसर्गिक संख्या किती असं संख्या विचारलं तुम्हाला. ए बाबा पहा काय म्हणलं नैसर्गिक संख्या म्हणजे सरळ सरळ एकूण नैसर्गिक
संख्या
संख्या असा प्रश्न विचारला तर सोडवायचं कसं पहा सरळ सरळ काय करायचं बाबा, तेवीस घेतला आणि सत्याऐंशी, चला याच्यातला फरक किती आला बाबा, किती आला चौसष्ट.
चौसष्ट चौसष्ट
फरक किती आला चौसष्ट. आणि एक तर पहिली काउंट कर नाही तर शेवटची काउंट कर, आणि नेहमी एक मिळवायचं, नेहमी एक मिळवायचं, नेहमी मार्कच जाणार नाही. म्हणजेच एकूण संख्या किती झाल्या रे पासष्ट.
पासष्ट.
म्हणजे तेवीस ते सत्याऐंशी पर्यंत संख्या किती तर ते आहे पासष्ट.
नैसर्गिक संख्या पासष्ट.
समजलं सर्वांना? येऊन राहिलं लक्षात तुमच्या दादा तुमच्या पण. चला
आपण बघितलं बेरीज सांगितलं ना, एकूण संख्या सांगितलं होतं.
हा एकूण संख्या सांगितली साहेब, बेरीज नाही, एकूण संख्या सांगितलेली आहे, बेरीज समोर आहे ना. पहा अकरा ते पन्नास पर्यंत, पहा अकरा ते पन्नास पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्याची बेरीज किती. आता याच्यामध्ये काय करायचं, पहिले पहा एक पासून जर सिक्वेन्स राहिला असता तर आपण काय केलं असतं, पन्नास गुणला एकावन्न छेदाला दोन टाकला असतं, टाकला असतं की नाही टाकला असतं, शंभर टक्के टाकला असतं. दादा फक्त ध्यानात घ्यायचं, कारण तुला लढायचं म्हणून बघ इतर नादी लागू नको. मी सांगतो ना एक्सच्या नादी लागू नको, एक्स मध्ये तू शिकवणार नाही. अखंड व्हिडिओ पासीन भविष्यामध्ये जेवढे पासेल तेवढे तुला एक्स दिसणारच नाही, एक्स कार्यक्रमच करत नाही आपण, डायरेक्ट लग्न लावतो. म्हणून एक्सच्या नादी फसायचं नाही. एक्स मुळे आपण पुन्हा वर्षानुवर्ष तयारीला लागावं लागतं, म्हणून एक्स धरूच नको, डायरेक्ट लग्न लावून घे. पा कसं अकरा ते पन्नास पर्यंत सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज किती? सर्व नैसर्गिक संख्येची. ए दाद्या लक्ष दे पहा, अकरा ते पन्नास. आता आपण याच्या पाठीमागे काय शिकलो की एकूण नैसर्गिक संख्या कशी काढायची, आणि आता याच्यामध्ये काय करायचं, पहिले एकूण नैसर्गिक संख्या काढायची. म्हणजे काय रे, अकरा आणि पन्नास याच्यातील फरक किती आला बाबा? किती?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. आणि मी काय सांगितलं, एकूण मध्ये नेहमी एक मिळवायचा म्हणलं ना मी, एक. आता बरोबर चाळीस. चाळीस काय भेटलं बाबा आपल्याला?
नैसर्गिक संख्या
नैसर्गिक संख्या भेटल्या आपल्याला. काय भेटल्या? नैसर्गिक. एकूण नैसर्गिक संख्या, एकूण ध्यानात घ्या, एकूण नैसर्गिक संख्या किती भेटल्या?
चाळीस.
चाळीस. आता बेरीज सांगितले, बेरीज म्हणल्यानंतर अकरा आणि पन्नास यांची बेरीज करून घ्यायची.
एकसष्ट.
पहा बेरीज करून घ्यायची. किती रे? किती झाले?
एकसष्ट.
एकसष्ट. किती झाले? एकसष्ट. आणि हे चाळीस याला गुणाकारात चाळीस टाकून द्यायचे आणि छेदाला दोन. बस.
एकशे
चला बे एक बे, बे दोन्ही चार, पहा सरासरी एकसष्ट दोन्ही एकशे बावीस, एकशे बावीस आणि हा शून्य जसेच्या तसा म्हणजे बाराशे वीस.
एकशे बावीस. बावीस. वीस.
समजलं बाबा? आहे की नाही सोपं? खरं सांगा. काय करायचं, व्हिडिओ पहा, नोट्स बनवा, तुम्हाला हे समोर राहील, जाणार नाही, परत जाणार नाही. टेस्ट होईल बरं याच्यावर, आणि तुमची पण टेस्ट होऊ शकते. बघा
आयुष्याची टेस्ट.
चला, आयुष्याची टेस्ट होऊ शकते. समसंख्याबद्दल आहे. पहा लक्ष द्या गुरुजी, आओ आम्ही हे शिकलो बुवा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक सोळा, पण आताचा जो घटक आहे तो घटक म्हणजे हा आहे. म्हणजे आता दोन अधिक चार अधिक म्हणजे याचा अर्थ समसंख्या आहे. पुन्हा बाबू टेन्शन नको घेऊ, लगेच शेवटची संख्या उचल. उचलली का रे? ए लक्ष दे रे, हा लक्ष दे, भरोसा, हा भरोसा तोडायचा नाही. पहा अठरा गुणिला, आता सम म्हणले दाद्या, सम सम म्हणल्याच्या नंतर लगेच दोन न वाढून घ्यायचं. किती ना? दोन न वाढवायचं म्हणजे किती झाले? वीस. आता याला छेदाला किती टाकणार?
चार.
शाबास रे पट्ट्यानो, किती टाकणार? चार. पाच चार, लगेच चार एक चार, चार पंच वीस आणि अठरा पंच किती रे?
नव्वद.
नव्वद. आ हा हा समजलं बाबू?
एक नंबर.
हा समजलं दादा? हा लगेच चालायचं समोर, टाइमपास करायचं नाही. एका झटक्यात डोक्यात हा उचलायचं आणि लगेच गणित पोत्यात भरायचं. कुठं कुठं टाकणार आहे? हा गॅस पोत्यात.
पोत्यात नाही भरायचं बाबा, डोक्यात भरायचं, बाकीच्यासाठी पोत्यात. हा बघा, एकवीस ते पन्नास पर्यंत एकूण समसंख्या किती? एकूण आता याच्यात आपण क्रमशः शिकलो, आता एकूण सांगितले समसंख्या. बाबा एकवीस आणि हे पन्नास ध्यानात घ्या. याच्यातली ही एकवीस काय आहे रे?
विषम.
विषम. आणि सम काय? ही पन्नास काय आहे? सम. पण गुरुजी एकूण काय सांगितले? समसंख्या सांगितली. मग आता तुम्ही काय करणार? लगेच गचकन लगेच याच्यातलं काय करणार? फरक. फरक किती आला?
एकोणतीस.
किती?
एकोणतीस.
एकोणतीस. हा ध्यानात घ्या. आणि एक मिळून घ्यायचा नेहमी तीस. आता ही येणारी संख्या जी आहे, बोला नैसर्गिक संख्या.
नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या.
पहा, नैसर्गिक संख्या ध्यानात घ्या, नैसर्गिक संख्या येणार आहे ही ध्यानात घ्यायचं, बाकी जास्त टेन्शन घ्यायचंच नाही. मग सर आता नाही सम आणि विषम कसं काढायचं? पहा, सम आणि विषम ध्यानात घ्यायचं, याच्यात नेहमी दोनचा फरक असतो, नेहमी दोनचा फरक असतो. मग डायरेक्ट याचा अर्धे करून घ्यायचे, म्हणजे किती रे? पंधरा. पंधरा हे सम पण आहे आणि विषम पण आहे, कारण हे घटक सम आणि विषम असलं.